सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये सोमवारी आठवडे बाजारच्या दिवशी दिवसभर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला. शहरातील मेन रोडवरून कारखान्याकडे जाणारे ऊस वाहून नेणारे ट्रक, डबल ट्रॉली असलेले ट्रॅक्टर आणि वाढती वाहनांची गर्दी यामुळे नागरिकांचे हाल झाले. आठवडे बाजारमुळे रस्त्यावर गर्दी दुपटीने वाढली आणि संपूर्ण शहर वाहतुकीच्या कोंडीत दिवसभर अडकले होते. कर्जत शहराची लोकसंख्या वेगाने वाढत असून त्यानुसार वाहनांची संख्याही वाढत आहे. विशाल आणि रुंद असलेला मेन रोड आता वाढत्या वाहन भाराला अपुरा पडत आहे. हलकी जड वाहतूक, अवजड ट्रॉली, ट्रॅक्टर आणि बाजारपेठेतील गर्दी यामुळे वाहतूक व्यवस्थेवर मोठा ताण येत आहे. मेन रोडच्या दोन्ही बाजूंनी दुचाकी व चारचाकी वाहने नियम न पाळता बेफिकीरपणे पार्क केली जात आहेत. रस्त्याच्या मधोमध किंवा वळणावर उभे असलेल्या वाहनांमुळे वाहतूक खोळंबून पडत आहे. चुकीच्या पार्किंगमुळे निर्माण होणारी ही कोंडी नागरिकांच्या संतापास कारणीभूत ठरत आहे. तत्कालीन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी मेन रोडवरील पार्किंगची शिस्त लावून दिली होती. मात्र ही लक्ष्मण रेषा आता नियमबाह्य वाहन उभा करणाऱ्यांच्या दृष्टीने विसर पडल्यासारखे दिसते. यादव यांची बदली झाल्यानंतर हा उपक्रम विस्मृतीत गेला असून आज शहरामध्ये पुन्हा बेशिस्त वाहनतळ आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी निर्माण झाली आहे. मेन रोड कितीही वाढवला, रुंद केला तरी वाढत्या वाहतुकीनुसार तो कमी पडत आहे. शहराभरून जाणाऱ्या रिंग रोडची आखणी या ठिकाणी करून प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करण्याची आता गरज आली आहे. बायपास तयार झाल्यास बाहेरील अवजड वाहने शहरात नाही तर थेट मार्गक्रमण करतील आणि शहराची कोंडी कायमस्वरूपी दूर होईल. यामुळे यावर आता उपाययोजना करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. यासाठी सक्षम राजकीय इच्छाशक्ती आणि दूरदृष्टी असणाऱ्या नेत्याची आवश्यकता असल्याची चर्चा कर्जत शहरामध्ये आज सुरू होती. कर्जत शहरामध्ये दिवसभर झालेल्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला असल्यामुळे आता बायपास करण्याशिवाय कुठलाही पर्याय या ठिकाणी उरलेला नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये आज दिवसभर सुरू होती. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री.
अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
आपले तंदुरुस्ती का राज, एम प्रकाश.